कृष्ण हरी, मी संदीप दाखे, Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कुंभेफळ ह्या गावी आहोत आणि कुंभेफळ गावामध्ये आपण जसं अ, मुलांचा अ, सहभाग या ठिकाणी पाहतो, तसाच या ठिकाणी पालक मेळावा मेळावा या ठिकाणी भरवला आहे. आणि पालक मेळावा किती महत्त्वाची गोष्ट आहे हे आता प्रत्येक आईवडिलांना समजू राहिलेलं आहे. या ठिकाणची जी जिल्हा परिषद शाळा आहे, या जिल्हा परिषद शाळेचं जे काही आपण बघताय का जी काही वृद्धिंगत अ, तिची उलाढाल चालू आहे किंवा वाटचाल चालू आहे, ती अतिशय सुंदर आहे, चांगला रिझल्ट आहे, चांगले विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात. या शाळेमध्ये जिल्हा परिषद स्ट्रॉंग आहे आणि त्याचबरोबर विद्यालयसुद्धा स्ट्रॉंग आहे. मित्रांनो, ही जी काही मंडळी आहेत ना, या मंडळींच्या स्वरूपाने सर्व अ, गावातील जे काही आपले मुलं अ, शाळेमध्ये टाकले किंवा मुली शाळेमध्ये टाकले, त्या मुलींचा रिझल्ट झाल्यानंतर किंवा मुलांचा रिझल्ट झाल्यानंतर मग आईवडिलांच्या हातात ज्यावेळेस प्रमाणपत्र पडतं त्यावेळेस त्याला कळतं, अरे माझी मुलीला एवढे टक्के कसे कमी पडले. परंतु एक वर्षामध्ये आपण किती वेळा त्या शाळेमध्ये गेलो, त्या शिक्षकांना भेटलो, त्या मुख्याध्यापकांना भेटलो, माझा मुलगा किंवा माझा पाल्य कोणत्या विषयामध्ये कमी आहे हे बहुतांश करून बरेचसे पालक हे विचार करत नाही. परंतु मला कुंभेफळ गावामध्ये वेगळ्या कामानिमित्त आल्यास करणी या ठिकाणी पालक मेळावा सुरू आहे. मला वाटलं का गर्दी आहे म्हणून आपण या ठिकाणी आलो आणि मला छान वाटलं. का वाटलं की प्रत्येक गावातले लोक जर असे जागृत झाले ना तर नक्कीच जिल्हा परिषद शाळा बंद पडत असलेल्या शाळा पुन्हा सुरू होतील आणि गोरगरिबांचे मुलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतील.
माझा विषय मला घरी काम राहते, प्रत्येक वेळेस ते आणून सोडणं किंवा ते रस्त्याची एवढी अडचण होती मधी, त्यामुळे पोरगं मी अकोला शाळेत टाकलं. काय होतं, गाडी घरापाशी येते आणि विषय पैशाचा किंवा जास्त पैसे भरल्याचे असं नसतंय बाबा. तिथं जावं कसं गाडी घरापाशी आल्यामुळे तर त्याला काही आडी अडचणी असतील तर येत नाहीत बाबा. आणि रस्त्याने येताना काय प्रॉब्लेम आहे?
गाडीची सोय केल्याच्या नंतर गाडी जर चालू केली.
हां, नाही, गाडी चालू केली तर शंभर टक्के पोरगं येते.
हा, मग गाडी.
बाळासाहेब कोटकर. माझा मुलगा प्रद्युम्न बाळासाहेब कोटकर अभिनव इंग्लिश मिडियमला जात होता. एक वर्षभर गेला तो, परंतु त्याच्यामध्ये काही बदल फारसा वाटला नाही. नंतर आमचे बंधू खतोडे सर इथं त्याला पहिली इयत्तेत आले ना, मग त्यांनी आणि कळचे वाकचौरे सर यांनी त्याला घरी येऊन मार्गदर्शन केलं. नंतर मग त्याला झेडपीच्या शाळेत पाठवलं. तो सातवीपर्यंत झेडपी शाळेत गेला. नंतर त्याच्या बहिणीच्या इच्छेनुसार आम्ही त्याला अगस्तीला टाकलं, परंतु तेव्हा झेडपीपेक्षा त्याला अगस्तीला खूप कमी मार्क्स, म्हणजे काहीच रिलाय आम्हाला भेटला नाही फा इफेक्ट त्याच्यामध्ये. आणि मग पुन्हा सर लोकांना मी फोन वगैरे केला. मग सर म्हणे तुम्ही गावातच पाठवा, आता शेषनारायण विद्यालयामध्ये जातो. आता सरांनी पण त्याची जरा हे घेतलं, रिक्स घेतली थोडीशी.
परफेक्टलं होतं तिसरीपर्यंत पोरगं परफेक्टलं होतं. नवलेवाडीच्या वेळेस राहिलं होतं ना त्यावेळेस.
पण आहे ना, आता त्याचं कसं R T R T मधून ॲडमिशन झालं होतं, आर टी पर्यंत त्याला ते पंचवीस टक्केमध्ये होतं. पण त्याचं आहे ना, अं, म्हणजे त्याचा अभ्यास करण्याचा आपण म्हणतो ना शाळेत शिकवायचं हे ते परफेक्ट विरफेक्ट टाकून काहीच उपयोग नाही.
का हा मी अनुभव सांगितलं.
तो आहे ना, म्हणजे त्याला इंग्लिश वाचता सुद्धा येत नव्हतं इंग्लिश मिडियमला असून सुद्धा तिसरीपर्यंत बरं का. परत त्याचा गणिताचा याचा त्याचा पण प्रॉब्लेम होता, म्हणजे म्हणावं असं लक्ष तिथं हे नव्हतं. एकच वर्ष नवलेवाडी शाळेत टाकला फक्त जेडपीला. त्याला इंग्लिश आता सुद्धा तुम्हाला माहिती असेल, तुम्ही बघितला असेल त्याला इंग्लिश पण वाचितो, गणित बिणित सगळं एकदम. मग एका वर्षात तिथं तेवढा हे झाला. नंतर ऑगस्टला टाकला, आता गावात आल्यानंतर परत तिथे टाकलाय. मग ते इंग्लिश मिडियमचं काही मला एवढं हे वाटत नाही बुवा.
नाही येस.
मग त्याच्यापेक्षा जास्त ट्रेन कुठं नवलेवाडी शाळेत झालं मला हे म्हणायचं.
माझं नाव संतोष कारभारी कोटकर. मी माझी दोन दोन्ही मुलं आहे ना परफेक्टला टाकली होती, पण मला परफेक्टपेक्षा इथं चांगला अनुभव आला. कारण परफेक्टला त्यांना मी अं, माझी मुलगी होती सिनियर ज्युनियर के जी केली, तिला तिचं नावसुद्धा इंग्लिशमधून लिहिता येत नव्हतं तिथं. मग मी सरांना विचारलं का बाबा तुम्ही शिकवित आहे काय नक्की, ते काहीच बोलले नाही. प्लस मी त्याला मी म्हटलं मी पैसे भरलेले होते ना, म्हटलं तुम्ही आता राहिलेले पैसे भरणार नाही, मला दाखला द्या. मी त्यांच्यात गेलो, मी त्या अध्यक्षांना गेलो, म्हटलं असं असं झालं, त्यांनी माझ्याकडून एक रुपया सुद्धा परत घेतलेला नाही, त्यांनी मला दाखला दिला, मी पुरं इथं घातली. आणि परफेक्ट म्हणजे काही एवढं विशेष नाही तिथं. आणि मी माझे पेपर तपासले, म्हणजे पाहिलं त्यांनी बोलवलं होतं मला तिथं, तर मी त्या प- पेपरचा फोटो काढला, तिथं त्याला तीसपैकी सत्तावीस मार्क पडले होते. ते फोटो काढला, मी घरी आलो, त्याला ते विचारले परत, तर त्यातलं काहीच आलं नाही. मग मी विचारलं त्याला का हे सत्तावीस मार्क तुला कसे पडले, तू कसे लिहिले, तर म्हणजे मॅडमच सांगते ही उत्तर याचं इथे, याचं उत्तर इथे. मग मी ते तिथं ते निर्णय घेऊन टाकला. आणि असं आहे की तिथं चांगले जे शिक्षक असतात ते बाकीची शाळा उचली त्या पगार देऊन जास्त, तिथे शिक्षक लगेच कमी.
ठिकाणी आपण बघतोय तर ही सर्व शिक्षक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. थोडं सरांकडून जाणून घेऊया. अ, सर, आज जो काही तुम्ही मेळावा भरवला, नक्की याच्या पाठीमागचा उद्देश काय?
प्रथमतः या ठिकाणी पालक मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, त्याचबरोबर संदीप भाऊ दातखिळे यांनी मुद्दाम होऊन या ठिकाणी जी हजेरी लावली त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. आणि पालक मेळावा भरवण्याची कारणं जर विशद करायची म्हटले त्याला खूप वेळ लागेल, परंतु दोनच वाक्यामध्ये मी सांगेल की इंग्लिश माध्यमाच्या ज्या शाळा आहेत मग त्या वेगवेगळ्या नावाने कुणी ज्ञानवर्धिनी म्हणतं, कुणी परफेक्ट म्हणतं, अनेक प्रकारची शाळा आहे. परंतु पालकांच्या पालक मेळाव्यामध्ये ज्यांनी तो अनुभव घेतला आहे तो अनुभव या ठिकाणी विशद केल्यानंतर असं दिसतंय की त्यांची निगेटिव्हिटी आहे की आपला मुलगा या इंग्लिश माध्यमाच्या शाळेमध्ये घडणार नाही, याची दखल घेऊन आज काही पालकांनी स्वयं बुद्धीने आणि स्वयंशिस्तीने आपण मराठी शाळेमध्ये प्रवेश घेऊ असं निश्चित केलंय आणि त्याला बऱ्यापैकी यश या ठिकाणी प्राप्त झाले. या पालक मेळाव्याचा उद्देश असाच आहे की पटसंख्या वारंवार कमी होत चाललेली आहे आणि पटसंख्येचा धोका शिक्षकांनाही पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे तशा अर्थाने जर भविष्यकाळामध्ये मराठी शाळा जर बंद पडल्या तर गरीब विद्यार्थ्यांचं शिक्षण कुठे होईल हा एक प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी स्थानिक पातळीवर पालकांनी आपल्या मुलाचं भविष्य घडवण्यासाठी आणि आपला पाल्य मराठी शाळेमध्येच कसा जाईल यासाठी आपण कार्यरत राहिलं पाहिजे. कारण क्लास वन ऑफिसर असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जी मोठी मंडळी झालेली आहे त्यांचा इतिहास जर आपण पाहिला, त्यांची शिक्षणं जर आपण पाहिली तर नक्कीच ते मराठी शाळेमधूनच शिक्षक शिक्षण झालेलं आहे हे मोठ्या अभिमानाने ते सांगतात. आणि म्हणून एक मार्गदर्शन म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि माझी इच्छा अशी आहे की हा पालक मेळावा या ठिकाणी संपन्न होत असताना हा पालक मेळावा यशदायी होतोय असं मला वाटतंय स्वतःला. आणि नक्कीच भविष्यकाळामध्ये मराठी शाळेकडे असणाऱ्या विद्यार्थ्यांचा ओघ निश्चितपणे वाढेल अशी खात्री देतो.
नक्कीच आपल्याला माहित आहे की इंग्लिश मीडियम शाळा जरी असल्या गेल्या तर महागड्या शाळा आहे, त्या शाळेला खर्च येतो, त्याचप्रमाणे त्यांचे जे काही पालक आहेत ते सुद्धा ते पैसे बेरर करू शकतात, परंतु आपले मुलं शिकले गेले पाहिजे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. ते शिकतात का नाही शिकतात याच्यावर कोणीतरी विचार विनिमय घरामध्ये सुद्धा केला गेला पाहिजे. त्यांची परीक्षा जरी शाळेमध्ये होती तरी पण आपण सुद्धा पालक त्या विद्यार्थ्याचे आईवडील असून सुद्धा त्यांची परीक्षा आपण घरामध्ये सुद्धा घेणं गरजेचं आहे. या ठिकाणची जी काही जिल्हा परिषद शाळा आहे त्या ठिकाणी शाळेचे ही काही गावकरी मंडळी या ठिकाणी जाणीव पद्धतीने उपस्थित आहे. हा सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, त्यामुळे ही लोक सुद्धा तेवढे सेन्सिटिव्ह. काय सांगा?
आज या ठिकाणी कुंभेफळ गावातील सर्व ग्रामस्थ आणि जिल्हा परिषद शाळेतील सर्व शिक्षकवृंद आजच्या पालक मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं पाहिलं तर जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी हा सेन्सिटिव्ह असतो. मराठी मीडियममधून शिकलेले विद्यार्थी भविष्यामध्ये मोठे अधिकारी झालेले आहेत हे आपल्याला माहीत आहे. आज बऱ्याचशा पालकांनी या ठिकाणी आपल्या मनोगतातून त्यांनी व्यक्त केलं की इंग्लिश मीडियम ध्रुवसारख्या शाळांकडे पैसे भरून पाल्य चालतील त्याची आजच्या काळामध्ये शाश्वती राहिलेली नाही आणि म्हणून याला एक पर्याय आहे का जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे. मराठी शाळांचं माध्यम सर्वसामान्य माणसांसाठी या उपलब्ध करून दिलेलं आहे शासनाने आणि या उपलब्ध करून दिल्यामुळं गोरगरिबांचे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात आणि भविष्यामधलं त्यांना हे शिक्षण परवडणार आहे. इथले शिक्षक खूप मेहनती आहेत आणि आज या ठिकाणी अनेक समस्या मराठी शाळेपुढे उभ्या राहिलेल्या आहेत. पटसंख्येच्या स्वरूपामधला जर विचार आपण केला तर पटसंख्या दिवसेंदिवस कमी होत आहे, परंतु आजही कुंभेफळ गावामध्ये एक ते सातवीची वर्ग आहेत आणि ते पट टिकवण्यासाठी या ठिकाणी सर्वांच्या पालकांच्या वतीने या ठिकाणी प्रयत्न चालू आहे आणि ही टिकली पाहिजे ही सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि म्हणून मराठी शाळा टिकल्या तरच भविष्यातलं सर्वसामान्य माणसाचं जीवन हे पुढे भविष्यामध्ये टिकेल असा तरुण वर्गाने आज निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून आमच्या कुंभेफळ गावातील तरुण वर्गाबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे की निश्चितपणाने चांगला मार्ग ते स्वीकारतील आणि आपले सर्व मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सर्व शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच. या ठिकाणी बघायला जर गेलं तर काय काय हां हा घेतो ना मी दोन मिनिट अगोदर ये ये ताई ना घेतो. चालू आहे रेकॉर्डिंग, चालू आहे ना. नक्कीच गावागावामध्ये ना आपल्या गावामध्ये जेवढी मोठं गावाचं लोकसंख्या आहे त्याप्रमाणे वार्ड पडले जातात आणि त्या वार्डमध्ये ना प्रत्येक वार्डमधून एक एक सदस्य निवडून दिला जातो. का दिला जातो? कारण त्या वार्डच्या समस्या त्यांनी सोडवणं गरजेचं आहे. या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे आणि जाणीव पद्धतीने आपण बघतोय महिला पुढे येत नाही, परंतु काही महिला नक्कीच लिडरशिपने पुढे येतात, नक्की ती जबाबदारी ते पेलवण्याचं काम करतात. ताई, तुम्ही ह्या मीटिंगसाठी उपस्थित आहे, काय सांगाल नक्की पालक मेळावा भरवले कशासाठी? पुढे सुरा सुरा हां
सर्वप्रथम पालक मेळाव्यानिमित्त जमलेल्या इथं गावकऱ्यांचं व शिक्षकांचं स्वागत करते आणि मला एक प्रश्न मांडायचा आहे का गावकऱ्यांचं गावकऱ्यांका प्रश्न मांडते, विचारते का बालसंस्कार वर्ग घेतला तर चालेल का बुवा इथं शाळेत? गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे बुवा? अर्धा पाऊण तास असं आमच्या केंद्रातील महिला येतील दो दोघी तिघी जणी. तर माझं असं म्हणणं आहे का बालसंस्कार वर्ग चालू करावा बुवा असं, म्हणजे मुलांना जरा संस्कार लागतील असं. आजचा जो पालक मेळावा आहे तो गाव गावातील लोकांनी आपले मुलं इथंच घातले पाहिजे मराठी शाळेमध्ये. मराठी शाळेत चांगलं शिकवलं जातं आणि त्यांची गुणवत्तासुद्धा मराठी शाळेतच चांगली वाढते. परत मुलांचे पाढे वगैरे इंग्लिश वाचता लिहिता चांगलं येतं. इथं सर्व शिक्षक चांगले लक्ष देतात मुलांकडं, काही चुकलं तर ते समजून सांगा त्या. तसं बाहेरच्या शाळेमध्ये नाही आहे ना असं सांगते का फक्त घ्या अभ्यास लिहून घ्या, मोबाईल अभ्यास पाठवतात. तर मुलं काय घरी येऊन आईवडिलांना सुद्धा काही कळत नाही का काय अभ्यास दिला आहे त्यांना, आणि आई मुलांनाच काही कळत नाही तर आईवडिलांनाच काय कळत, मुलांना काय कळणार आहे का काय उत्तर द्यावं त्याचं. मग आई वडील म्हणतात मला नाही वेळ, तुझ्या तू घे करून. तसं हे इथं दर महिन्याला पालक मेळावा घेतात मराठी शाळेमध्ये. मग
दर महिन्याला हां ओके, त्यामुळे सगळ्यांना हां
हो, तर मग शिक्षक विचारतात काय तुमची तक्रार आहे मुलांविषयी, मग ते आईवडील विचारतात सांगतात बुवा असं असं आहे. मग ते सर उलट सांग समजून सांगत आहे का माझ्या मुलाला ही हा मेळावा भरलेला आहे, आम्ही एवढे गावकरी उपस्थित आहे. धन्यवाद.
बऱ्याच ठिकाणी जिल्हा परिषद शाळा असतील किंवा गावामध्ये ना सभा भरवल्या जातात, परंतु गावकरी कधी त्या सभेला जात नाही, कारण ती ग्रामसभा आहे, तो मेळावा आहे आणि त्याच मुलांचे पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्की कशासाठी उपस्थित झालात तुम्ही? हा इथं घ्या.
आजच्या प्रथमतः आजच्या मेळाव्यानिमित्त एवढ्या बहुसंख्येनं पालक उपस्थित आहे याबद्दल सर्व पालक पालकांचे आभार मानतो. आजचा पालक मेळावा साधारणतः मराठी शाळा टिकली पाहिजे. सर्व पालकांनी आपली पाल्य मुलं याच शाळेमध्ये शिकण्यासाठी आणली पाहिजेत या दृष्टीनं समुपदेशन करण्यासाठी आजचा पालक मेळावा खूप महत्त्वाचा आहे.
आपल्या शाळेतील बहुतेक विद्यार्थी कुणी तहसीलदार आहे, कुणी तहसीलदार झाला आहे, कुणी डॉक्टर झाला आहे, सर्वगुण संपन्न असे विद्यार्थी आपल्या शाळेने घडवलेत. आणि त्यामुळं सर्व पालकांना माझी विनंती आहे का आपले पाल्य ही आपल्या मराठी शाळेतच शिकवावेत आणि यासाठीच या पालक मेळाव्याला आज अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या शाळेतून दरवर्षी नवोदयला, शिष्यवृत्ती परीक्षेला सात आठ सात आठ सात आठ मुलं शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये येतात. नवोदयला आपल्या शाळेतून एक किंवा दोन मुलं असतातच. इतर शाळेच्या तुलनेमध्ये आपली शाळा भारीच आहे, शिक्षक स्टाफसुद्धा भारीच आहे. आणि जर शाळेची पटसंख्या टिकली तरच आपली शाळा टिकेल. पटसंख्या टिकण्यासाठी आपली मुलं आपण आपल्याच मराठी शाळेमध्ये घातली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यासाठी आजचा पालक मेळावा खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.
नक्की आपण नवोदय परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल, नवलेवाडी गावच्या खतोडे मॅडम आणि धामणगाव यावरची गावचे जे काही शिक्षक आहे गायकर सर, त्यांचं नाव आपण कायम पुढे येतो, कारण ते शहराच्या जवळ आहे. परंतु या कुंभेफळ गावामधून सुद्धा स्पर्धा परीक्षांमध्ये मुलं सुटतात. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा नवोदयचे सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी करताय. या ठिकाणी अजून एक पाल्य आहे, थोडंसं त्यांच्याकडून जाणून घ्या. आज आपली उपस्थिती काय सांगते, बोला तुम्ही.
आज या ठिकाणी हा पालक मेळावा आयोजित केलेला आहे. पालक आम्ही मी स्वतः पालक आहे. माझी मुलगी दुसरी इयत्तेत शिकत आहे. मराठी शाळेत का घालायचं किंवा मराठी शाळेत प्रवेश का द्यायचा मुलांना, या संदर्भात आम्ही नेहमी चर्चा करतो आमच्या मित्रांमध्ये की मराठी शाळेमध्ये प्रत्येक शिक्षकाचं प्रत्येक विद्यार्थ्यावर बारीक लक्ष असतं. प्रत्येक वर्गात कमसे कम दहा ते वीस मुलं असतात. शिक्षक एवढे असतात, काळजीपूर्वक देतात ते प्रत्येक विद्या विद्यार्थ्याला अभ्यास केला की नाही, पालकाला आम्हालाही व्हॉट्सअप टाकतात आणि वेळोवेळी अभ्यास त्यांचा चांगला करून घेतात.
नक्की या ठिकाणी पुरुषांबरोबर महिला सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. आरक्षण जर झालं तर आरक्षणाला कोणती तरी मुलगी दिली जाते, परंतु मला ग्रामपंचायत सदस्य व्हायचंय, मला पंचायत समिती सदस्य व्हायचंय, मला जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, या आतून कोणत्याच मुलीमध्ये नसतं, कोणत्या महिलेमध्ये नसतं. परंतु राजकारणी लोक फक्त महिलांचा उपयोग करून घेऊन राजकारणाचं पद घेतात आणि काम ते स्वतःच करतात. या ठिकाणी महिला पण मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. ताई उभ्या राहा, नक्की तुम्ही जे उपस्थित राहिला नक्की याचं कारण काय?
सरांनी इथं पालक मेळाव्याची उप पालक पालक मेळावा आहे ना, त्याच्यासाठी आम्ही इथं उपस्थित राहिलो. आता माझी मुलं इथं शिकतायत ह्या मराठी शाळेमध्ये त्याच्यासाठी.
नक्की आज शेवटचा
आणि तुम्ही जे बोलले ना की मराठी शाळेमध्ये आपण मुलं शिकवले पाहिजे, परंतु ते जे आपण दुसऱ्या इंग्लिश मिडियमला मुलं शाळेत घालतो आणि पन्नास पन्नास हजार रुपये फी भरतो, त्यापेक्षा आपण ह्या मराठी मिडियमला दहावी ते बारावीपर्यंत मुलं शिकवून ते पन्नास पन्नास हजार रुपये वर्षाचे वाचून त्यांच्या पुढच्या उच्च शिक्षणाच्या भविष्यासाठी त्याचा आपल्याला चांगला उपयोग करून घेतला पाहिजे प्रत्येक पालकाने. हे खूप महत्त्वाची गोष्ट सरांनी सांगितली, ती मला फार आवडली सरांची, आणि हे खूप लक्षात ठेवून प्रत्येक पालकाने लक्षात ठेवावं असं मला वाटतं.
दोन मिनिटं एक मिनिट एक मिनिट एक बोल नका दोन मिनिट.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा
अरे थांबा ना. शाळा किती मोठी याच्यापेक्षा शाळेचे शिक्षक हे महत्वाचे आहे आणि त्यांना पण लगाम लावणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतोय जिल्हा परिषदेचे शाळेचे जे शिक्षक आहेत त्यांना भरमसाठ असा पगार आहे, परंतु त्या पगारानुसार खरं ते वागतात का, मुलांना शिक्षण देतात का? या ठिकाणचे गिरी सर, या ठिकाणचे मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याकडून थोड्याशा काही गोष्टी जाणून घेऊयात.
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंभेफळ या शाळेचा मुख्याध्यापक. मी या शाळेमध्ये एक वर्षापूर्वी रुजू झालो आणि या शाळेची गुणवत्ता अतिशय चांगली आहे. नवोदय विद्यालयामध्ये या शाळेचे सलग तीन वर्ष प्रवेश झालेले आहेत. त्याचप्रमाणे इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती परीक्षा असते, त्याही परीक्षेमध्ये या येथील विद्यार्थ्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे. या ठिकाणचा स्टाफ अतिशय कष्टाळू, मनमिळाऊ आणि एकदम कृतिशील आहे. सर्व विद्यार्थ्यांना कृतीतून शिक्षण हे आमचं ब्रीदवाक्य आहे आणि या शाळेतल्या सर्व शिक्षकांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शिक अतिशय आनंददायी वातावरणामध्ये शिक्षण दिलं जातं. सर्व पालक या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात. त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समिती असेल, तिचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य यांनी नियमित या ठिकाणी शाळेला भेट देतात. समितीची बैठक दर महिन्याला होत असते आणि त्यामधून आमच्या शिक्षकांना योग्य ते मार्गदर्शन केलं जातं आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची कारवाई करतो आणि त्याचं फलित म्हणून या ठिकाणी आमच्या शाळेचा जो दर्जा आहे गुणवत्तेचा तो अतिशय या ठिकाणी चांगला आहे. या ग्रामपंचायतचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी सहकार्य असतं. भौतिक ज्या सुविधा आहेत त्या पुरवण्याचं काम ग्रामपंचायत वेळोवेळी करत असते. त्याबद्दल सरपंच, उपसरपंच आणि त्या ठिकाणचे सर्व सदस्य या सर्वांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी लाभतं. त्यांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गावातील इतर जे आहेत सर्व संस्था असतील बाकीच्या, त्याचप्रमाणे आणि सर्व पालक ग्रामस्थ या ठिकाणी आम्हाला वेळोवेळी मदत करतात आणि त्यांच्या सहकार्य म्हणून आम्ही या शाळेचा आलेख हा नेहमी उंचावता ठेवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू असे मी यावेळी सांगू इच्छितो.
हो, प्रत्येक गावामध्ये ना तरुण मुलं असतात, वयोवृद्ध माणसं असतात आणि प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या विचाराचे माणसं सुद्धा असतात. या ठिकाणी सगळी बसलेली जरी मंडळी असली, यांनी मतदान कोणाला ना कोणाला केलेलं आहे. मग प्रत्येक पक्षाचा माणूस आपल्या गावामध्ये असावा, मग ते भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कोणी बी आमदार होऊ शकतो. म्हणजे तो जर एखादा आमदार झाला आणि हे गाव जर पूर्णपणे विरोधात असलं तर निधी मिळेल का नाही हे माहीत नाही. पण या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे जालिंदर वाकचौरे यांच्या माध्यमातून या ठिकाणी झेंडा दिलाय. वेगवेगळे लोक या ठिकाणी येतात, भारतीय जनता पार्टीचे येतात, राष्ट्रवादीचे येतात. आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून गॅदरिंगच्या स्वरूपात त्यांना आमंत्रित केलं का त्यांच्याकडून डिजिटल बोर्ड घेतलाय किंवा राजकीय लोक बोलवले त्यांच्याकडून रस्त्याचे कामं करून घेतात. हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक गावात जरी लोक राजकारणी असले परंतु आपला उपयोग समाजकारणासाठी आपण आपल्या नेत्याला बोलून त्या ठिकाणी आपल्या गावचा विकास करणं गरजेचं. तोच विकास या कुंभेफळ गावच्या जे काही हे तरुण वर्ग आहे यांनी जिद्दीनं जोपासलाय आणि म्हणूनच पुढे सुद्धा यांची जी जिल्हा परिषद शाळा आहे अतिशय सुंदर अशी शाळा चाललेली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेत सातवीनंतर हे आपले मुलं कुठं टाकायचे तर इथं हायस्कूलसुद्धा आहे, म्हणजे दहावीपर्यंत या मुलांना आपल्या गावातच शिक्षण मिळतं आणि त्या मुलांवर त्या मुलींवर आपल्या गावच्या शिक्षकांचं आणि आपल्या पाल्याचं आईवडिलांचं सुद्धा लक्षसुद्धा असतं. त्यामुळं आपले मुलं जर आपल्या गावात शिकले आणि जिल्हा परिषदेमध्ये शिकले तर निश्चित भवितव्य त्यांचं चांगलं असेल. राहणारा पैसा फक्त पैशाचा संबंध जर तुमची म्हणाल तर जो उरलेला पैसा आहे त्याला दहावीनंतर नेट, सीईटी, जेई काय जे काय असेल त्याच्यानंतर तुम्ही वापरू शकता आणि आपल्या पाल्याला चांगल्या पद्धतीचं शिक्षण देऊ शकता. म्हणून पुन्हा एकदा जसं कुंभेफळ जे ग्रामपंचायतनी हा जो काय पालक मेळावा या ठिकाणी धरला आहे, या शिक्षकांनी तो भरवला आहे, या परिसरातून त्यांचं मोठ्या प्रमाणात प्रमाणामध्ये कौतुक केलं जाते आणि असंच कौतुक प्रत्येक गावातल्या पुढाऱ्यांनी आपल्या गावामध्ये शिक्षक पालक मेळावा भरावा, गावचे विद्यार्थी त्या ठिकाणी बसवावे, गावचे समस्त ग्रामस्थ त्या ठिकाणी बसावे आणि आपल्या शाळा असतील, संस्कार असतील ते जपवण्याचं काम करावं. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.